नमस्कार सर्वांना. आणि एक छान ऑफर आहे आणि त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी केलेला आहे. तर आपण स्किन म्हणजे प्रत्येकाचा हा जिव्हाळ्याचा विषय आहे. तर स्किन छान असेल, तुमची स्किन ग्लो करत असेल, तुमचा फेस ग्लो करत असेल तर आपली पर्सनॅलिटी छान असते. आणि ती स्किन कशी छान ठेवायची तर ऑफकोर्स त्याच्यासाठी तुम्ही फेशियल केलं पाहिजे. फेशियल रेग्युलर असावं, त्याला छान असा मसाज असावा. पण सगळं कळत असून वळत नाही तसं आहे. आपण हे सगळं दुर्लक्षित म्हणजे असतो, या सगळ्यापासून दुर्लक्ष करतो की जाऊ दे, काही ओकेजन असेल तर तुम्ही कराल किंवा आपण करू किंवा राहून जातो. तर त्याच्यासाठी ही माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी, माझ्या सगळ्या क्लायंटसाठी एक छान ऑफर घेऊन मी आलेली आहे, फेशियलची ऑफर. तर ही ऑफर अशी आहे की तुम्हाला मंथली फेशियल करायचं आहे, ज्याची कॉस्ट घेणार आहे मी फक्त 500 रुपये. जे फेशियल तुम्हाला 650-700 रुपयाला बाहेर असेल किंवा मी पण तेवढेच घेते, तर ते तुम्हाला ऑफरमध्ये 500 रुपयाला असणार आहे. पण अट आहे की तुम्ही दर महिन्याला करायचे, एकदम पैसे द्यायचे नाही, महिन्याच्या महिन्याला द्यायचे. पहिला महिना केला, दुसरा महिना केला, तिसऱ्या महिन्याला तुम्हाला एक वॅक्स फ्री मिळणार आहे. तुम्ही फुल हँड करू शकता किंवा लेग्स करू शकता, ज्याची कॉस्ट असेल 200-250 रुपये. तर हे तुम्हाला त्यावेळेला फ्री मिळणार आहे. कधी? 3 महिन्यानंतर. पुन्हा तुम्ही 2 महिने करणार, 6व्या महिन्यामध्ये तुम्हाला सुंदर असं पेडिक्युअर फ्री, ज्याची कॉस्ट असेल 300 रुपये. म्हणजे हे 200, हे 300, 500 रुपयाचा तुमचा एक फायदा झालेला आहे 6 महिन्यात. त्यानंतर पुन्हा 3 महिने तुम्ही फेशियल कराल तेव्हा 9व्या महिन्यामध्ये तुम्हाला hair spa, oil, head massage, त्याच्यानंतर स्टीम, हेअर वॉश हे सगळं फ्री मिळणार आहे, ज्याची कॉस्ट आहे 500 रुपये. म्हणजे ते 500, हे 500, 1000 रुपये तुम्हाला याच्यात फायदा झाला. त्यानंतर पुन्हा 2 महिने तुम्ही करणार आहे आणि शेवटचं तुमचं जे फेशियल असेल ते तुम्हाला 500 रुपयामध्ये हायड्रा फेशियल करून मिळणार आहे. म्हणजे 1500चं फेशियल असतं ते, तर तुम्हाला फक्त 500मध्ये करणार आणि म्हणजे तुम्हाला 1000 रुपयेचा पुन्हा फायदा आहे. म्हणजे टोटल तुम्हाला 4 ट्रीटमेंट फ्री मिळणार आहे, ज्याची कॉस्ट असेल 2000. तुम्ही करणार आहात 12 महिने 500 रुपयाने, 12 पंचे 60, 6000मध्ये 2000चा तुम्हाला फायदा होणार आहे. म्हणजे 4000 इन्व्हेस्ट टप्प्याटप्प्याने तुम्ही करणार आहे आणि तुम्हाला महिनाभर ही सगळी ट्रीटमेंट मिळणार आहे, सॉरी वर्षभर 12 महिने. आणि शिवाय तुम्हाला रिमाइंडर आम्ही करणार की तुमचा आज 1 तारीख आहे, तुमचं फेशियल झालंय, आज तुम्ही वेळ काढा, नाही 2 तारखेला तुम्ही या, 3 तारखेला तुम्ही या, 2-3 दिवस तुम्हाला कॉल करून हैराण करून आम्ही ओढून आणणार आणि तुमचं फेशियल करणार. हे फेशियल मी माझ्या हाताने करणार आहे, कारण माझा हात माहिती नाही, पण बरेच क्लायंट म्हणतात तुम्ही हात फिरवला तरी सुंदर वाटतं. अतिशयोक्ती असं मानू नका, पण खरंच आहे हे.
जसं माझ्या हाताने केस कापल्यानंतर सुंदर केस होत आहेत किंवा असं तसं मानणारे आणि अनुभव घेणाऱ्या खूप जणी आहेत, तसंच फेशियलचं आहे. इवन माझ्या घरातले पण म्हणतात, फ्रीमध्ये तू तुझ्या मुलींकडून करून देऊ नकोस, तू तुझ्या हाताने करणार असेल तर आम्ही येतो. तर त्यामुळे मी शक्यतो म्हणजे अगदी 1% कधीतरी अवेलेबल नसेल तर कोमल करेल, कोमलही छान फेशियल करते. तर असा हा आम्ही सासू सुनेंनी तुमच्या खास सगळ्यांसाठी हा एक छान उपक्रम राबवतोय, ज्याचा तुम्ही सगळ्यांनी अनुभव घ्या आणि त्याचा फायदा घ्या आणि नक्कीच वर्षभरात तुमची स्किन सुंदर केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आहे. तर नावनोंदणी करायला सुरुवात करा, रजिस्ट्रेशन करा, तुमची डेट तुम्ही बुक करा की त्या तारखेला तुम्ही येताय, तिथून पुढं तुमचं चालू होईल. पण काही अटी आहेत की तुम्ही समजा एक फेशियल केलं, दुसरं केलं, तिसऱ्याला आलाच नाहीत तर तुमची 2000ची कुठलीच ट्रीटमेंट फ्री होणार नाही. त्यामुळे नाव नोंदवल्यानंतर तुम्ही 12 महिन्यासाठी आमच्याकडे बांधील असाल की तुम्ही हे फेशियल 12 महिने आमच्याकडे करणार आहात. तर त्यासाठी तुम्हालाही ऑल the best, मलाही ऑल the best. तर या आणि या छान ऑफरचा नक्की लाभ घ्या. Thank you.